गेल्या महिनाभरात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात अनेक महत्वाच्या घडामोडी घडल्या त्यात जशी राष्ट्रवादीला रामराम ठोकत एकनाथ खडसेंची घरवापसी आहे तसंच आधी आक्रमक झालेले विजय शिवतारे अचानक माघार घेऊन आपण महायुतीमध्येच असल्याचं जाहीर करत सर्व काही शांत झाल्याचं हा मुद्दाही आहे मात्र या मुद्द्यावर अजूनही राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागली आहे या संदर्भात अजित पवारांना माध्यम प्रतिनिधींनी विचारणा केली असता अजित पवार चांगलेच संतापलेत महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त पुण्याच्या भिडेवाड्यात अजित पवार यांनी स्मारकाचं दर्शन घेतलं महात्मा फुलेंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर माध्यम प्रतिनिधींशी बोलताना अजित पवारांनी स्मारकाचं नूतनीकरण करण्याचा निर्णय सांगितला एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस छगन भुजबळ असे आम्ही सगळ्यांनी मिळून महात्मा फुले यांनी सावित्री फुले यांचं स्मारक करायचं ठरवलं आहे आधीच स्मारक आहे पण जागा कमी पडते त्यामुळे आसपासची जागा घेऊन तिथे काम केलं जाईल असं ते म्हणाले दरम्यान गेल्या महिन्यात चर्चेत आलेल्या विजय शिवतारेंच्या बंडखोरूच्या मुद्द्यावर अजित पवार यांनी भाष्य केले 12 मध्ये मध्ये सुनेत्रा पवार सुप्रिया सोळे यांच्या सह विजय ही बंडाचे निशान फडकावून निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती मात्र चर्चेनंतर त्यांनी माघार घेतली या संदर्भात माध्यम प्रतिनिधींनी प्रश्न विचारला असता त्यावर अजित पवार उत्तर दिलं महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती तसंच ईद हे दोन्ही एकाच दिवशी आलेले 14 तारखेला घटनेचे शिल्पकार डॉ बाबासाहेब आंबेडकरांची जयंती त्याच्यानंतर रामनवमी त्याच्यानंतर हनुमान जयंती अशा अनेक महत्वाच्या गोष्टी या एप्रिल महिन्यामध्ये आलेल्या आहेत मी सुरुवातीलाच महात्मा ज्योतिराव फुलेच्या जयंतीच्या निमित्तानं तमाम महाराष्ट्राच्या जनतेला सर्व आमच्या बंधू भगिनींना जयंतीच्या शुभेच्छा देतो महात्मा ज्योतिराव फुलेंचं इथं जे स्मारक आहे इथं त्यांना मी अभिवादन करण्याच्या करता महात्मा फुले वाड्यामध्ये आलेलो होतो एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस आम्ही सगळ्यांनी मिळून त्याच्यामध्ये भुजबळ साहेबांचं पण योगदान आहे आम्ही सगळ्यांनी मिळून अतिशय चांगल्या अशा पद्धतीनं महात्मा ज्योतिराव फुले आणि गांधी ज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्मारक करायचं ठरवलेलं आहे ऑलरेडी स्मारक झाले नाही परंतु जागा फार कमी पडती म्हणून आजूबाजूची मोठ्या प्रमाणावर जागा घेऊन ज्या लोकांची जागा घेतली जाणार आहे त्यांना व्यवस्थितपणे मोहबदला देऊन त्यांचं समाधान होईल अशा प्रकारचं त्यांचा पुनर्वसन करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे भिडेवाड्यामध्ये दे देखील पहिली मुलींची शाळा सावित्रीबाई फुलेंनी सुरू केलेली होती ती पण आता सगळी ताब्यात आलेली आहे की कॉर्पोरेशनच्या ताब्यामध्ये आता पण दिलेली आहे जे पाच सहा प्लॅन देखील तयार झालेले दे आहेत त्याच्यामध्ये साधारण मेजॉरिटी लोकांना जो मान्य होईल अशा प्रकारचा प्लॅन तिथं पास केला जाईल आणि नंतर त्याचं काम सुरू केलं जाईल या दोन्ही कामांना कुठल्याही प्रकारची निधीची अडचण भासणार नाही ही ग्वाही महायुतीच्या सरकारच्या वतीनं मी आवर्जून देऊ इच्छितो त्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमच्या सगळ्यांची चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेप्रमाणे त्यामध्ये हे जे कंजेस्टेड जरा झालेली आहे थोडं इथं प्रशस्तपणा असावा कारण पुढं वर्षानुवर्ष महात्मा ज्योतिराव फुले शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज या सगळ्यांना इतिहास पुढच्या पिढीला कायम स्मरणात राहावा त्यांना कळावा आणि कशा पद्धतीनं महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले काळाचं काम झालेलं आहे हे प्रत्येकाच्या लक्षात राहावं या सगळं प्लॅनिंग केलेलं हे प्लॅनिंग करत असताना हेरिटेज वास्तू कशी होईल याही बंद प्रकारच्या आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे दादा एक राजकीय प्रश्न सभा होती दादा शब्द दिल्याप्रमाणे सगळ्यांना आज शिवसे साहेबांनी स्वतः एकनाथराव शिंदेच्या वर्षा बंगल्यावर एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आम्ही चौघ बसलो होतो त्याच वेळेस त्यांचे काही महत्वाचे त्या भागातले विषय आहेत बिण्याचा पाण्याचा आहे शेतीच्या पाण्याचा आहे काही भागातल्या एमआयडीसीच्या संदर्भातला बारामती लोकसभा मतदारसंघातला आहे असे काही त्यांचे विषय आहेत आणि त्या विषयाच्या संदर्भामध्ये त्यांनी चर्चा केली ते म्हणाले की महायुतीच्या बरोबर आहे परंतु हे विषय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मार्गी लावले पाहिजेत हे काही पुरंदर विधानसभा मतदारसंघ आणि काही बारामती लोकसभा मतदारसंघोर मधले आहेत इतर भागातले बारामती भागातले अशा वेगवेगळ्या भागातले काहीचे विषय आहेत त्या विषयाला कुठतरी मदत व्हावी हे विषयची सोडवणूक व्हावी त्या दृष्टीकोन आमची चर्चा झाली त्याच वेळेस त्यांनी सांगितलेलं होतं की मी एक दिवस सभा आयोजित करतो त्या सभेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी आलं पाहिजे आणि आम्ही त्यावेळेस शब्द दिला की तुम्ही ज्या दिवशी सभा आयोजित करा ज्यावेळेस तो त्या पद्धतीनं त्यांनी अकरा तारखेला तिथल्या ग्राउंडवर सभा आयोजित केलेली आहे मुख्यमंत्री पण जाणार आहे मी पण जाणार आहे कशा पद्धतीने तो कार्यक्रम आहे शिवसेनेने कोणाकोणाचे फोन आले होते हे तुम्ही मला मूर्ख समजू नका मी सांगायचं तेवढं सांगितलेलं मला जेवढं बोलायचं मला घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाप्रमाणे मला जेवढं बोलायचं तेवढं मी बोललेलो आहे सातारा आणि पण सगळं होईल आपण काळजी करू नका आज कारण ते पुढच्या टप्प्यात त्याचे फॉर्म भरायला अजून काही सुरुवात झाली नाही नाशिक किंवा कोकण फॉर्म भरायला शेवटच्या टप्प्यात आहे म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला पाचवा टप्पा हा शेवटचा आहे आणि देशातला सहावा सातवा सातवा टप्पा शेवटचा सा आहे तर त्याला अजून विलंब आहे पण आज आम्ही नी, मी तर मुख्यमंत्र्यांच्या बरोबरच परत जाणार आहे त्यावेळेस आम्ही त्याच्याबद्दलची चर्चा करू एजी पण असतील उद्या पण संदर्भामध्ये बसू आणि योग्य तो मार्ग काढू मोदी सभा आपल्या मोदी साहेबांच्या पहिल्यांदा पहिल्या टप्प्यातल्या ज्या निवडणुका आहेत त्या विदर्भातल्या आहेत विशेषतः भंडारा गोंदिया रामटेक नागपूर चंद्रपूर गडचिरोली त्या भागातल्या आणि त्याच्यामुळे त्यांची एक चंद्रपूरला सभा झाली दुसरी माझ्या माहितीप्रमाणे विदर्भातली त्यांची सभा आहे रामटेक चंद्रपूरला पहिली झाली दुसरी रामटेकला झाली अशा पद्धतीने त्यांनी तिकडच्या भागात सभा घेतलेल्या सभेला उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद आहे त्यांनी काय भूमिका मांडली हे आपण सगळ्यांनी दादा त्यांचा मध्ये त्यांनी स्वतः स्टेटमेंट केलेलं आहे प्रत्येकाचा अधिकार असतो त्यांनी घर वापसी केलेली आहे कारण चाळीस वर्ष या राज्यामध्ये भाजप वाढवण्याचं काम ज्या वेगवेगळ्या नेत्यांनी केलं त्याच्यामध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव आपल्याला घेता येईल त्याच्यामध्ये राव खडके साहेबांचं नाव घेता हो येईल प्रमोद महाजन साहेबांचं नाव घेता हो येईल नितीन गडकरी साहेबांचं नाव घेत येईल हे हो सगळेजण आम्ही त्या काळामध्ये काय घेऊन नाचं पण आणले होते हो बाकीचे पण मान्य होते परंतु खऱ्या अर्थाने उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्व दूरपर्यंत भारतीय जनता पक्ष पोहोचवण्याचं काम हे मी तरी बघत होतो कारण मी पण साठमचा आमदार आहे मला पण आता बत्तीस पस्तीस वर्ष झाली त्यावेळेस पासून मला समजते तेव्हा किंवा मी राजकारणात आल्यापासून तिथं खडसे साहेबांचंच प्रभुत्व होतं त्यांनीच खऱ्या अर्थाने की संघटना भारतीय जनता पक्षाला एक सर्वसमावेशक म्हणजे अशा पद्धतीच असे सर्व चेहरा देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला बहुजन समाज असेल बागासवर्गीय समाज असेल सगळ्या समाजाला तिथं सोशल इंजिनिअरिंग ज्याला आपण म्हणतो ते तिथं करण्याचा प्रयत्न झाला त्याच्यात त्यांचं योगदान मोठं होतं परंतु मोदी काही कारणानिमित्त ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले होते आणि नंतर पुन्हा त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण त्यांना आग्रह केला आणि त्यांच्याही मनामध्ये कुठंतरी तरी होतं त्याच्यावर तोच